मुंबईमध्ये वेव्हज दोन हजार पंचवीस जागतिक परिषदेचं आयोजन होणार आहे पंतप्रधान मोदींच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे ज्युओ वर्ल्ड सेंटरमध्ये एक मे रोजी या कार्यक्रमाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे प्रसारमाध्यमांसाठी हे महाकुंभ ठरणार आहे देशातील माध्यम आणि मनोरंजन क्षेत्राच्या इतिहासातील सुवर्णक्षण ठरणाऱ्या हजार पंचवीस या जागतिक परिषदेचे आयोजन करण्यात आले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एक मेरोजी जुओ वर्ल्ड सेंटर मुंबई येथे उद्घाटन होणार आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम फिल्म फेस्टिवल कानस उसी स्तर का या उससे भी बड़ा आयोजन आज भारत सरकार ने मुंबई में किया है महाराष्ट्र सरकार की ओर से भारत सरकार को आश्वस्त करता हूँ कि इसकी सफलता में हम कोई कसर नहीं छोड़ेंगे या कार्यक्रम अच्छा उदघाटना स्वतः देशा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहब उपस्थित रहना है आणि नुसते उपस्थित राहणार नाही तर संपूर्ण दिवसभराचा कार्यक्रम हा त्यांचा मुंबईमध्ये आहे आणि या सगळ्या चार दिवसाच्या कार्यक्रमाचा आढावा घेण्यासाठी आज मी बैठकीचं आयोजन केलं होतं हा कार्यक्रम मुंबईमध्ये घेण्याचं कारण एवढंच आहे की मुंबई ही आंतरराष्ट्रीय दर्जाची सिटी आहे शहर आहे मैं कहता हूं की सिनेमा सिर्फ एक कहाणी नाही एक एहसास आहे World Audiovisual and Entertainment Summit, Waves, is the next chapter of that journey. I have seen cinema evolve across generations from tradition to technology. Waves brings all of it together on one global stage for the world to witness. See you at World. Audio Visual Entertainment Submit Waves 2025 in Mumbai. जब Bollywood का romance, South का action और Punjab का swag मिलेगा, दुनिया हो जाए. World Audio Visual and Entertainment Summit Waves is the blockbuster India deserves. If we had this platform years ago, imagine how far we'd be today. But हमारी गानी अभी लिखी जा रही है, जो पिक्चर भी बात ही है मेरे दोस्त वर्ल्ड ऑडियो विजुअल एंड एंटरटेनमेंट समिट वेव्स इज द लॉन्च पैड फॉर इंडियन सिनेमा टू ट्रूली गो ग्लोबल हमारे भारत की कहानियां दुनिया को हिलाने की ताकत रखती है बट इट इज टाइम नाउ दैट द होल वर्ल्ड नोस अबाउट इट इंडिया इज द लार्जेस्ट प्रोड्यूसर ऑफ फिल्म्स इन द वर्ल्ड हम करीबन न करीबन 35 भाषाओं में कंटेंट बनाते हैं आवर ऑडियो विजुअल कंटेंट आवर मीडिया लैंडस्केप आवर एंटरटेनमेंट कैपेबिलिटीज हैव द पावर टू शेक द वर्ल्ड And a milestone step in this direction is about to be taken. So, guys, they ready for World Audio Visual Entertainment Summit, ke liye. Waves 2025. As many of you would know, I came from Moghal Thor, a small village in Andhra Pradesh, with big hopes. My journey of cinema began with a small, plain college. No lights, no fame, just a dream in my heart. That was my first step, and Waves feels like that beginning. It is the first step for many of you. प्लॅटफॉर्म वेअर ड्रीम्स टेक फ्लाइट वेअर टॅलेटी यू मेनॉट नो इट नाव बट दिस कुड बी अ टर्निंग पॉईंट इन युअर लाईफ तर परिषदेमध्ये काय असणारे पाहूयात परिषदेमध्ये जागतिक उद्योग नेते विचारवंत नवन मार्गदर्शन असेल मीडिया मार्केट प्लेस भारताच्या माध्यम आणि मनोरंजक क्षेत्रातील वैविध्य क्षमता आणि नवकल्पनांचं आकर्षक प्रदर्शन असेल तंत्रज्ञान प्रदर्शनसुद्धा असणारे नवीन तंत्रज्ञान आणि सर्जनशील प्रकल्पांचं लाईव्ह डेमो या ठिकाणी बघायला मिळेल सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा असणारे भारताच्या समृद्ध कला संपदेची झलक दाखवणारे बहारदार कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले गेले आहेत